हॅलो मित्रांनो, तर फायनली माझे आज नाईट शिफ्ट संपलेली आहे. आज आहे नाईट ऑफ माझा आणि दिवसभर घरातली कामं भरपूर सारे होती म्हणून काही मी व्हिडिओ वगैरे काही शूट केले नाहीत. तर आता मी बनवत आहे स्वयंपाक. तर बनवत आहे मी चिकनची भाजी. एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर चिकन इथं शिजतंय, तर मी आता चिकनची भाजी बनवते. आणि भरपूर सारे कामं केले दिवसभर. आज सुट्टीचा दिवस होता तर जेवायचं. मस्त तेल सुटे तवर असं परतून घ्यायचा मसाला. तर तेल सुटलं पाहिजे मसाल्याला, तर चव लागते भाजीला. तर रस्स्याची भाजी बनवले, थोडासा रस्सा बनवला त्याच्यामध्ये. तर चिकन रस्सा रेडी आहे लाल मसाल्याचा. तर थोडा वेळ याला शिजू देऊया, त्यानंतर मग तांदळाच्या भाकरीसोबत खायचं. मुट्टू मुट्टू
जेवायला घेतलेलं आहे. मेथीची भाजी थोडीशी धुवून घेतली, गावाकडं आमच्या घेतात तशी जेवताना मेथीची भाजी. तर आता हे जेवण वाढायचं चालू आहे आमचं. हे तांदळाच्या भाकरी.
तर आता मी जेवते, तुम्हाला सांगते कशी झाली माझी चिकनची भाजी. लाल मसाल्याची बनवली आहे, खूप आवडते अशी मला. आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकर तर भारीच लागते. आणि हे अशी मेथी खायची घेऊन. तर ही अशी मेथीची भाजी आमच्या मम्मी लहानपणी आम्हाला द्यायची, तर ती आठवण आली मला म्हणून होती, तर मी घेतली जेवताना. आणि चिकन पण मस्त शिजलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.